नहीं इधर शिवसेना का इधर बताने का नहीं,
आने का नहीं, गलत काम करने का नहीं, गलत काम करने का नहीं, हाँ, गलत काम करने का नहीं, समझा? गलत काम नहीं करने का. मेरी पूरी
शिवसेनेबाबत अपशब्द वापरल्याचा आरोप करत शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख इम्रान शेख यांनी काँग्रेसच्या माजी नगरसेवक असणाऱ्या शब्बीर मंसुरी यांच्या प्रभागात जाऊन त्यांना चांगला जाब विचारला आहे. शिवसेना आणि काँग्रेसचे पदाधिकारी आमनेसामने आल्यानंतर दोघ दोघं गटांमध्ये चांगलीच खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. बाचाबाचीवरून हा वाद थेट पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला होता. मात्र परिसरातील नागरिकांनी मध्यस्थी करत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. यावर दोन्ही पदाधिकाऱ्यांनी एकमेकांवर गंभीर आरोप करत टीका केली आहे. प्रभागातील नागरिकांच्या शासकीय योजनांची कामे करत असताना झालेल्या वादातून तुमची शिवसेना तिकडेच दाखवा असे म्हणत शिवसेना पक्षाबाबत काँग्रेसचे माजी नगरसेवक शब्बीर मंसुरी यांनी अपशब्द वापरल्याचा आरोप शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख इम्रान शेख यांनी केला होता. वापरलेल्या अपशब्दाचा जाब विचारण्यासाठी शिवसेनेचे शेख यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेत थेट काँग्रेसच्या माजी नगरसेवकाचा प्रभाग गाठला. त्याच्या परिसरात जाऊन जाब विचारल्याने दोन गटात चांगलीच हमरीतुमरी झाली होती. दोघांचा वाद थेट पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला होता. मात्र परिसरातील नागरिकांनी मध्यस्थी करत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. शिवसेनेबाबत अपशब्द वापरलेल्या काँग्रेसच्या माजी नगरसेवकाला येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना स्टाईलने उत्तर देण्याचा इशारा शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख इम्रान शेख यांनी दिला आहे. तर काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी देखील इम्रान शेख याच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहे. दोन्ही गटाच्या वादामुळे परिसरात नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती.
सका दुपारी चार ते पाच वाजेच्या दरम्यान मला धुळे शहर शहर अ, शिवसेना उपविभाग प्रमुख यांचा फोन आला. फोन आला तर मला ते रहिवासी दाखल्याच्या बारे अ, बोलत होते. बोलल्यानंतर मी त्यांना असं बोललेलो आहे की दोन हजार तेवीसमध्ये डिसेंबर महिन्यामध्ये माझा कार्यकाळ खतम झालेला आहे. पण लोक माझ्याजवळ आल्यानंतर लोक बोलतात की दादा, आम्हाला शाळेला किंवा आमच्या काही कामासाठी, आधार कार्डसाठी किंवा आमचे काही अ, शाळांमध्ये ॲडमिशन आहे त्याच्यासाठी आता रहिवासी दाखला लागतो, तो द्या. तो आम्ही तो पहिले तर मना करतो की आमचा कार्यकाळ दोन हजार तेवीस साली खतम झालेलं आहे. त्यानंतर आम्ही ना तारीख टाकतो ना ना नाव टाकतो, क्योंकि आम्हाला अधिकारच नाही. आमचा कार्यकाळ दोन हजार तेवीस साली खतम झाला. तो आज ते शिवसेना विभाग प्रमुख कोण इम्रान सर म्हणून आहे, त्यांचे खूप फोनावर मला ते बोलत होतं की बुवा तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये या, असं करा तसं करा. ते मला रूल शिकवायला लागले. जेव्हा माझ्या कायद्यामध्ये मी रहिवासी दाखला देऊ शकत नाही आणि आज हे लोक गरीब लोकांची फसवणूक करत आहे मोठ्या प्रमाणात. माझ्या एरियामधून वार्ड नंबर एकोणवीस इतर भागामधून बऱ्याच लोकांचा मला फोन येतोय की बुवा हे असे असे करताय स्कीम, तर त्याचं काय करायचं? जेव्हा तुम्हाला राजकारण करायचं आहे किंवा समाजकारण करायचं आहे तर फुकट करा. तुम्ही लोकांचे दोनशे आणि अडीचशे रुपये पैसे घेताय आणि राजकारण करत आहे, तर हे नका करा ना. जेव्हा आपल्याला राजकारणमध्ये यायचं आहे ना, आज वाईट शब्बीर पिंजारी दहा ते पंधरा वर्षापासून इथं राजकारण करतोय, कोणत्या माझं बिना पैसे घेताना काम करतो. कोणाचं जे घ- घरकुल मंजूर असो, कोणाचं मतदान कार्ड असो, प्रत्येक ज्याला राशन कार्ड बी बनवून, काही गरीब लोक असे येतात त्यांचे घरातून पैसे देतो आणि राशन कार्ड बनवून देतो. काही अ, अ, वृद्ध लोक येतात त्यांचे संजय गांधीचे पगार, श्रावणबाळचे पगार हे स्वतःहून मी करून देतो, पण कोणी सांगणार नाही की शब्बीर पिंजारीने पैसे घेतले. आणि हे लोक जेव्हा समाजकारण करताय किंवा राजकारण करताय ना, तो करा, करायला मनाई नाही, पण तुम्ही दुसऱ्याला रूल शिकवू नका आणि तुम्ही तुमच्या पराने करत राहा. आम्हाला काही मनाई नाही तुमच्या कारभार. आपलं कसं आहे सर, ते माझ्याशी जर दहा दहा पंधरा पंधरा मिनटं माझी जर एनर्जी वाढवतील आणि बोलतील एवढं दहा पंधरा मिनटं मला माझ्याशी बोलायची काही गरज नाही. जर तुम्हाला यायचं माझ्या घरी या, माझ्या पर्सनल बोला की बाबा रहिवासी दाखले जर तुम्ही देत असतील तर तुम्ही फोटो लावून शिक्के लावून असं कसं द्यायचं काय द्यायचं, मी त्याच्यावर माझं बोलणं केलं असतं ना. पण त्यांचं मला ते रूल शिकवायचं ते काही अं, पण जे जे आहेत वकील आहेत त्यांचं मला शिकवायची काही गरज नाही ना. मी ऑलरेडी पंधरा वर्षापासून राजकारणमध्ये.
मेरा नाम मिस्टर इमरान शेख, शिवसेना उप महानगर प्रमुख, धुळे शहर. विषय ये विषय ये है कि शब्बीर मंसूरी नामी वार्ड प्रमुख, वार्ड नंबर उन्नीस का नगर सेवक, अभी हम जो है घरकुल की ये सारी योजनाएं चला रहे हैं, तो उसमें नगर सेवक का रहवासी दाखला लग रहा है. अब जो है उसके पास लोग जा रहे हैं रहवासी दाखला बनाने के लिए, तो वो जो है रहवासी दाखला बना रहे, सिक- सही सिक्का दे रहा है, मगर बिना फोटो का सही सिक्का दे रहा है. तो अब जो है वहाँ के वहाँ जो जो लोग जो लोग गए उन्होंने हमारे पास में तकरार दिए कि नगर सेवक जो है बिना फोटो का भी सिक्का रहवासी दाखले पर सिक्का मार दे रहा है बोले. तो मैंने उसको कॉल किया और मैंने कॉल करके बोला कि भाऊ जो है आप जो है रहवासी दाखले पर सही सिक्का मार रहे तो फोटो के ऊपर मारो आप ऐसे. तो मेरे को बोलता है, बोले मेरे पास में इतना टाइम नहीं है, मेरे पास में इतना ये नहीं है बोले, और मेरा तो कार्यकाल स- खत्म हो गया बोले. तो फिर मैंने उसको पूछा, जब तेरा कार्यकाल खत्म हो गया तो फिर तू नगर सेवक के सही सिक्के क्यों मार रहा? अब क्यों तू मार रहा तो फिर तू करप्शन कर रहा. अब तू करप्शन कर रहा तो मेरे को बहसबाजी में डायरेक्ट उल्टे सीधी बातें करता है और बोलता है तू तेरा देख, अ- अरे तुरे बोल के मेरे को फोन कट करता है. तो मैं उससे जवाब लेने कर के लिए गया था उसके कार्यालय तरफ, उसके घर तरफ कि भाई तू जो है इतने लोग आ रहे हैं, और वो मेरे ऊपर आरोप कर रहा है, अभी मेरे ऊपर आरोप कर रहा है कि मैंने मैं यहाँ पर ढाई सौ रुपये ले रहा हूँ योजना चलाने के लिए, लेकिन वो खुद रहवासी दाखला बनाने के लिए लोगों से पैसे मांग रहा है. अब उसकी वही कंप्लेंट मेरी ऑफिस में आई उसकी. अब जब मैं उसकी से जवाब लेने के लिए गया तो गुंडागर्दी करता है और बोलता है कि यहाँ यहाँ आने तू क्या कलेक्टर है क्या, तू कौन होता सवाल करने वाला, तू कौन होता जवाब देने वाला, और ऐसा करके डायरेक्ट हाथापाई पर उतरने की कोशिश करता है. और मैंने उसको बोला मैं कौन होता, मैं शिवसेना उप महानगर प्रमुख. मैंने ऐसे बोला तो बोले तेरी शिवसेना इधर उधर ही गई बोले. इस तरीके से दादागिरी कर रहा और गुंडागिरी कर रहा. और जो मुझको सवाल कर रहा कि मैं पंद्रह साल से राजकारण में हूँ और पंद्रह साल से राजकारण में होने के बाद में मैं खुद के घर से कर रहा हूँ, तो ये भी चौकसी करूंगा कि तेरे घर में तो कितनी जेबें भर रहा है. और जिस तरीके से तूने हमको शब्द शिवसेना को बोला कि शिवसेना उधर ही शिवसेना गई इधर, तो बेटा शिवसेना तेरा अब पूरा काला चिट्ठा निकाले सिवा रहेंगी नहीं और तेरे को जमीन में गाड़े सिवा रहेंगी नहीं. तेरा काला करतूत जो नगर सेवक के रहवासी दाखले, तू करप्शन कर रहा, सबसे बड़ा करप्शन तो तू कर रहा. जब तेरे को अथॉरिटी नहीं है तो तू जो है सही सिक्का क्यों मार रहा, और जब तू मार रहा तो फिर पूरे पूरी तरीके से मार रहा, और जब न, जब नहीं मार रहा तो मेरे को रूल बता रहा क्या मेरे को जो है सही सिक्का मारने का अधिकार नहीं है, तो फिर तो मार क्यों रहा है? मतलब तू पैसों के लिए लोगों से सही सिक्का मार रहा जबकि तेरे को अथॉरिटी नहीं है, तेरा कार्यकाल खत्म हो गया है. बस इसी बात के साथ में मैं अपनी बात को खत्म करता हूँ. आखिरी में इतना बोलूंगा कि इसने जो बोला है कि तेरी शिवसेना गई उधर, तो इसका जवाब उसको बेहतर तरीके से इमरान शेख उप महानगर प्रमुख धुळे शहर ये दिए दिए सिवा रहेगा नहीं. इसको वक्त आने पर भरू जितनी प्रॉपर्टी जमा कर अब तक. जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंती दिनानिमित्ताने धुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीने सामाजिक न्याय दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी धुळे शहरातील विविध शाळांनी देखील या उपक्रमात सहभाग घेतला होता.
आज आपण राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस जो आहे हा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणून शासनामार्फत साजरा करत आहोत. सर्वप्रथम आपण राजर्षी शाहू छत्रपती महाराजांच्या प्रतिमेला आज पुष्पहार आणि अर्पण केली, अभिवादन केलं. त्यानंतर आपण देशाच्या भारताच्या संविधानाचे सार्वजनिकरित्या वाचन केलं सर्व उपस्थितांसमोर आणि सर्वांनी त्याचंही वाचन केलं. यानंतर आपण धुळे शहरामधून ही सामाजिक न्याय दिंडी जी आहे सामाजिक न्याय दिनाची, ही सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व शासकीय कर्मचारी, अधिकारी, सर्व विद्यार्थी, मित्र आणि सर्व एकूणच आपल्या धुळे शहरातील सर्व सन्मानजनक लोक ह्या सामाजिक न्याय दिंडीमध्ये सहभागी होणार आहेत आणि ही सामाजिक न्याय दिंडी सर्व धुळे शहरामधून आपल्या प्रस्थान करणार आहे आणि त्याची आता सुरुवात होणार आहे.
जागतिक अंमली पदार्थ
आणि आज आपण जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन जो आहे तोही साजरा करणार आहोत आणि त्यानुसार आपण अंमली पदार्थांचं सेवन करू नये यासाठीची प्रतिज्ञा आणि शपथ घेणार आहोत, ती आपण सर्वांना देणार आहोत.
समारोपात.
आणि त्यासाठी सर्व विद्यार्थी विद्यार्थी जे आहेत त्यांनाही ती शपथ आपण देणार आहोत की इथून पुढे यापुढे आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये अंमली पदार्थांचा वापर होणार नाही यासाठी आपण जागरूक राहणार आहोत. आणि त्यासाठी सर्व सामाजिक विभागाचे अधिकारी, त्यांचा विभाग हे सर्व त्यासाठी प्रयत्न.
यावेळी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात संविधानाच्या प्रतीचे वाचन करण्यात आले. यानंतर वाचत गाजत समता दिंडीचे देखील आयोजन करण्यात आले होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्यातल्या अनेक भागात मोकाट श्वानांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याचं अनेक वेळा समोर आलं आहे. मात्र अशातच शहरातल्या मच्छी बाजार भागात रात्रीच्या सुमारास श्वानांच्या झुंडीच्या झुंडी त्या परिसरात असल्याचं दिसून आलं आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या मोकाट श्वानांवर मनपाच्या माध्यमातून नसबंदीची प्रक्रिया राबवली जात आहे. मात्र दुसरीकडे मोठ्या प्रमाणात श्वानांच्या झुंडी दिसून आल्या आहे. परिसरातील मांस विक्रेते उर्वरित मांस टाकून देत असल्याने या भागात मोठ्या प्रमाणात श्वानांची गर्दी होत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यामुळे उघड्यावर मांस टाकणाऱ्या विक्रेत्यांना देखील मनपाने समज देण्याची मागणी समोर आली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे. मुंबईहून इंदोरच्या दिशेने प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या मध्य प्रदेशच्या लक्झरी बसला मुंबई आग्रा महामार्गावरील देवबानी फाट्याजवळ सकाळच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीमध्ये लक्झरी बस पूर्णपणे जळून खाक झाली असून सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. अग्निशामक दलाच्या प्रयत्नाने आग विझवण्यात यश आले. आगीचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. मुंबईहून इंदोरकडे तेहतीस प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या डॉल्फिन कंपनीच्या लक्झरी बसला सकाळच्या सुमारास भीषण आग लागली. चालकाच्या प्रसंगावधानामुळे सर्वच प्रवाशांचे प्राण वाचले आहे. सुरुवातीला मागील टायरमधून धूर निघत असल्याचं चालकाच्या लक्षात आलं. चालकाने तात्काळ लक्झरी बस रस्त्याच्या बाजूला उभी करत प्रवाशांना खाली उतरवले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. लागलेल्या आगीमुळे एकाच बाजूची वाहतूक सुरू करण्यात आली होती. अग्निशामक दलाच्या प्रयत्नाने आग विझवण्यात यश आले आहे.
तुम्हारा नाम बताओ, ट्रैवल्स का नाम बताओ, कहाँ से कहाँ निकले थे ट्रैवल्स, क्या हुआ,
जावेद, डॉल्फिन ट्रेवल्स, बम्बई से इंदौर। पीछे धुआं होगा, कुछ आया साथ के कुछ भी हुआ होगा नीचे, तो धुआं आया तो गाड़ी साइड में लगाया तो थोड़ा आग जैसा लगा, तो फिर उसको वो बुझाने का था, उससे बुझाया, फिर भी नहीं बुझा। फिर पैसेंजर को सबको बाहर निकाला, फिर उसके बाद फिर आग लगाया।
आग किसकी वजह से लगी, क्या मालूम पड़ा है?
अब ये कुछ नहीं, इलेक्ट्रॉनिक गाड़ी है तो नीचे कुछ शॉर्ट सर्किट हुआ है या क्या हुआ।
कितने बजे सुबह ये हुआ?
छः सात बजे कुछ सात तैतीस।
कितने पैसेंजर थे?
किसी को कुछ लगा है?
नहीं, किसी को कुछ भी कोई नहीं।
फिर बाद में क्या अग्निशामक वाले आए थे क्या?
जी हाँ, हाँ फायर ब्रिगेड वाले आ गए थे, उन्होंने आग बुझाई।
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्युज, धुळे.
शिंदखेडा तालुक्यातील साहूर गावातील हडप केलेल्या जागेवर निर्माण केलेल्या दारूच्या अड्ड्यामुळे गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असून शाळकरी विद्यार्थ्यांवर देखील याचा परिणाम होत आहे. याबाबत शिंदखेडा पोलिसांसह प्रशासनाला निवेदन देऊनही दुर्लक्ष करत असल्याचा आरोप त्रस्त तरुणाने केला आहे. यामुळे राहुल सोनवणे या तरुणाने थेट जिल्हाधिकारी यांना निवेदन देत कारवाई करण्याची मागणी केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनानंतर प्रशासन काय कारवाई करणार याकडे गावकऱ्यांचे लक्ष लागून आहे. साहूर गावातील योगेश कोळी, देवीदास कोळी, सुशीलाबाई कोळी व विठ्ठल कोळी या लोकांनी वडिलोपार्जित असणाऱ्या खळवाडमध्ये दमदाटी करून दारूचा अड्डा सुरू केल्याचा आरोप राहुल सोनवणे या तरुणाने केला आहे. त्यांच्या या व्यवसायामुळे गावातील नागरिकांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे.
शिंदखेडा तालुक्याच्या साऊर गावाच्या रहिवासी असून तिथं दोंडाईचा पोलीस स्टेशनला आम्ही शंभर जणांचं सह्या वगैरे घेऊन गेलो होतो आणि पोलीस पाटील, सरपंच हे सर्व जणांचं सह्या वगैरे घेऊन गेलो तिथं दोंडाईच्याला. तिथं काही दखल घेतली नाही त्यांनी चौदा तारखेला. त्यानंतर आम्ही एस पी ऑफिसला बी गेलो होतो, तिथं बी अर्ज दिलेला होता सोळा तारखेला. तर साहेबांनी सांगितलं बघू करू, तेवढंच दुर्लक्ष करून दिलं आमच्या आमच्यावर आणि आमच्यावर अन्याय होते गावात, साऊर गावात. वडिलोपार्जित जागा हक्काने त्या दारुडे बसून गेलेले आहेत ते चोरटे, त्यांना तिथून हक्काने काढावं. आमचे घरकुल आलेलं आहे, तिथं घराचं काम चालू आहे आणि घराजवळ असं दारूचा व्यवसाय चालू आहे, ते चांगलं वाटत का? त्यामुळे आमची जागा मोकळी करावी. मी इथं धुळे धुळे जिल्ह्याला कलेक्टर ऑफिसला मी लेटर बी दिलेलं आहे आणि अर्ज बी देत आहोत. इथं निवेदन बी दिलं मी. त्यानुसार आमची जागा मोकळी करावी आणि या साऊर गावाचे ते जे बी काय आहे ते दारुडे वगैरे जे बी काय विकतात ते ते बंदच करावे. आणि माझे एक विषय, माननीय जयकुमार भाऊ, माझं फक्त एवढं निवेदन आहे तुमच्याजवळ की तुम्ही जसं आमच्या गावात येतात, आयराणीमध्ये तुम्ही भाषण वगैरे देतात गावात मात चौकमध्ये, तुम्हाला एक नियोजन आहे आणि मी बी अहिराणी तर तुमच्याजवळ बोलणार. ते माझ्या गावात जे काही दारुडे वगैरे विकतायत, तुम्ही लाडक्या बहिणीवर त्यांच्या खात्यात पैसे टाकतात, ते त्यांचे पैसे अर्धे दारू जे विकणारे ते वीस पाडणारे त्या लोकांना, तिथं अनोर हे असं बेकायदेशीर व्यवहार करतायत, असा लोकांवर.
या अवैध धंद्यातून गावात मोठी घटना घडण्याची दाट शक्यता असून प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी अशी मागणी राहुल सोनवणे या तरुणाने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. सेवानिवृत्त शिक्षकांना मानधन तत्वावर सामावून घेण्याऐवजी बेरोजगार डी एड बी एड पदवीधारक तरुणांना शिक्षण प्रक्रियेत सामावून घ्या, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. संभाजी ब्रिगेडच्या निवेदनाची दखल शिक्षण मंत्र्यांनी घ्यावी व निवृत्त शिक्षकांना मानधनावर संधी न देता तरुणांना संधी द्यावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा संभाजी ब्रिगेडने प्रशासनासह शासनाला दिला आहे. जिल्हा परिषद, मनपा शाळा, नगरपालिका शाळा यांमध्ये मोठ्या प्रमाणात सेवानिवृत्त शिक्षकांची भरती करून बेरोजगार तरुणांवर अन्याय होत असल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडने केला आहे. अनेक तरुण बेरोजगार असल्याने आत्महत्येचा पाऊल उचलत आहे. डी एड बी एड झालेले सुशिक्षित बेरोजगार तरुण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे त्यांना बेरोजगार ठेवून पेन्शनधारक सेवानिवृत्त शिक्षकांची नेमणूक करणे म्हणजे बेरोजगार तरुणांचं खच्चीकरण करण्यासारखं आहे. त्यामुळे सेवानिवृत्त शिक्षकांना मानधन तत्वावर नेमणूक करण्याऐवजी बेरोजगार तरुणांना संधी द्यावी, अशी मागणी बे संभाजी ब्रिगेडने निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. या प्रसंगी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष हेमंत बडक, जिल्हा सचिव महेश पाटील, नितीन पाटील, सतीश पाटील, जिल्हा समन्वयक अमर फरताडे, जिल्हा कार्याध्यक्ष नाना शिरसाट, डॉक्टर अमोल बोरसे, वाल्मिक पाटील, जिल्हा उपाध्यक्ष नंदू अहिरराव, दिनकर जाधव, वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्ष मनोज रुईकर, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष सुनील पाटील, धुळे महानगराध्यक्ष भूषण बागुल यांच्यासह संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेवानिवृत्त शिक्षक यांना मानधन तत्वावरती शिक्षण प्रक्रियेमध्ये नेमणूक करण्याची प्रक्रिया राज्य शासनातर्फे चालू करण्यात आलेली आहे. एकूणच या राज्यामध्ये बेरोजगार युवकांची सं संख्या इतकी मोठी असताना सेवानिवृत्त शिक्षकांना पुन्हा मानधन तत्वावरती रोजगार देण्याचं काय कारण आहे? या संदर्भामध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष माननीय मनोजजी आखरे साहेब, प्रदे प्रदेश महासचिव सौरभजी खेडेकर साहेब यांनी हा मुद्दा अगदी अगदी प्रकर्षाने लावून धरलेला आहे की बेरोजगारांना या ठिकाणी कामाची संधी दिली गेली पाहिजे आणि सेवानिवृत्त शि शिक्षकांना मानधन तत्वावरती लावण्यात येऊ नये ही मागणी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांना या प्रकारचे निवेदन दिलेलं आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.